वळूयात पुढच्या बातमीकडे. मंत्रिमंडळ बैठकीपूर्वी शिवसेनेच्या मंत्र्यांची बैठक होणार आहे. सेनेच्या मंत्र्यांची प्री कॅबिनेट बैठक होणार आहे. शिंदेच्या कार्यालयामध्ये या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. राज्य मंत्रिमंडळाची आज बैठक आहे, मात्र ती बैठक होण्याआधी शिंदेच्या शिवसेनेच्या मंत्र्यांची प्री कॅबिनेट बैठक होणार आहे. शिंदेच्या कार्यालयामध्ये या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या बैठकीदरम्यान कोणते महत्त्वाचे मुद्दे चर्चिले जातात हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. मंत्रिमंडळ बैठकीपूर्वी ही शिवसेनेची बैठक होणार आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या कार्यालयामध्ये ही बैठक होणार आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शुभम, राज्य मंत्रिमंडळाची बैठक आहे, मात्र तत्पूर्वी शिवसेनेची जी ही बैठक होते ती कोणत्या कारणासाठी होते?
जान्हवी, आज दुपारी 12 वाजता जी आहे एक राज्य मंत्रिमंडळाची बैठक जी आहे ती मंत्रालयामध्ये आयोजित करण्यात आली आहे. मात्र त्यापूर्वी जी आहे उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि शिवसेनेचे नेते, प्रमुख नेते जे आहेत त्यांनी त्यांच्या कार्यालयामध्ये 11 वाजता प्री कॅबिनेट बैठकीचं जे आहे ते आयोजन केलेलं आहे. आपण बघू शकतो की आज जे आहे अनेक असे मुद्दे आहेत ज्याच्यावर चर्चा जी आहे ती होणार आहे आणि सोबतच आरोग्य खातं जे आहे हे शिवसेनेकडे आहे आणि आरोग्याला घेऊन जे आहे यावर देखील जे आहे ती आता चर्चा होऊ शकते. त्यानंतर दुपारी देखील जे आहे सामाजिक न्याय विभागाची बैठक देखील आहे, ते खातं देखील जे आहे शिवसेनेकडे आहे, Eknath Shinde यांच्याकडे ते आहे, त्या अनुषंगाने ही बैठक होऊ शकते. सोबतच महायुतीमध्ये आता हे जे तिन्ही पक्ष एकत्रित आहेत, त्यानंतर आपण बघितलं मागील 2 वेळेसच्या बैठकींमध्ये Eknath Shinde हे गैरहजर होते, त्यावर देखील चर्चा होण्याची शक्यता आहे.
जी
निर्देश जे आहेत Eknath Shinde त्यांच्या सर्व मंत्र्यांना देऊ शकतात. जान्हवी.
जी, धन्यवाद शुभम दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.